सामाजिक कार्यकर्त्या अनिता श्याम पवार यांचा वाढदिवस सामाजिक कार्य करून शाळकरी मुलांसोबत साजरा. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. खोपोली शहरातील वकिली क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या, महिलांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या, गरजू लोकांना नेहमी मदत करून सामाजिक कार्य करणाऱ्या शिळफाटा प्रभाग क्रमांक दहा मधील स्थानिक रहिवासी अनिता श्याम पवार यांचा वाढदिवस दिनांक चार नोव्हेंबर रोजी शाळकरी मुलांना शालेय साहित्याचे वाटप करून आनंदात साजरा करण्यात आला. अनिता श्याम पवार या वकिली क्षेत्रात आहेत. त्यांचा स्वभाव हा अतिशय शांत व समजूतदारपणाचा आहे. त्यांनी आपला वाढदिवस खोपोली नगर परिषद महात्मा गांधी शाळा क्रमांक अकरा शिळफाटा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना शाळेत वस्तूचे वाटप करून साजरा केला. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात अनिता श्याम पवार यांनी बोलताना शाळेत शिक्षण घेत असताना जे गरजू विद्यार्थी आहेत, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्याने ज्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेणे शक्य नाही, अशा विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा सर्व खर्च महाकाळ जनसेवा फाउंडेशन मार्फत करणार याबाबतच्या भावना व्यक्त केल्या. त्यामुळे अनेक मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून उपस्थित मान्यवर व शिक्षकांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी अनिता श्याम पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कबाई शेंडे, रामभाऊ पवार, हरीश काळे, आनंद नायडू, राजेंद्र फक्के, दिवेश राठोड, छगन राठोड, अमोल शहाणे, संजय दळवी, दिनेश ओसवाल, अशोक गोयल, संभाजी शिंदे, आशिष आंग्रे, समाधान पवार, संजय पाटील, जितू रावल, प्रवीण महाडिक, दिनेश राठोड, अरुण सदाफुले, सोनू परदेशी, अजय इंगुळकर, पत्रकार तय्यब खान, आकाश जाधव, शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षका, महाकाल जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर पवार, फाउंडेशनचे पदाधिकारी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
की आमची जी काही ज महाकाल जनसेवा फाउंडेशन आहे, या माध्यमातून आम्ही असं ठरवलंय की जी काही अत्यंत गरीब अशी मुलं आहेत, गरजू मुलं आहेत पण हुशार आहेत, की जी भविष्यामध्ये काहीतरी करू शकतात, अशा मुलांना आम्ही क नक्कीच दत्तक घेऊन त्यांचं पूर्ण शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी नक्कीच या माध्यमातून आम्ही करू. तर याकरता आपण सहकार्य करावं आणि अशी काही खरंच गरीब आहेत आणि हुशार आहेत अशा मुलांचं जर आम्हाला तुम्ही कळवलं तर त्यांचा नक्कीच शिक्षणाचा खर्च आम्ही घेण्याची व्यवस्था करू.
सोन्यासारखं व्हावं मॅडम, असं म्हणतात की माणसाला सोन्यासारखं व्हावं, पण मला जर विचारलं की मी सांगेल सोन्यासारखं अजिबात होऊ नका. मला जर विचारलं तर मी सांगेल सोन्यासारखं अजिबात होऊ नका. तुम्हाला व्हायचंच झालं, कारण सोनं काय फार फार तर माझ्यासारखं हातात घालता येईल, गळ्यात घालता येईल, वेळ आली तर अगदी बँकेमध्ये ठेवता येईल. तुम्हाला व्हायचंच असेल तर परिसरासारखा व्हा, ज्याच्या आयुष्यात जाईल त्याच्या आयुष्याचं सोनं करेल, जसे आमच्या अनिता मॅडम पवार.
तुमच्या पवार.
आपण बऱ्याच वेळा पाहत असतो की आपला हा वाढदिवस दरवर्षी येत असतो. जरी आपला वाढदिवस हा दरवर्षी येत असला तरी एक एक वर्ष आपलं कमी होत जातं. पण जर आपलं वर्ष कमी होत गेलं ते होतच राहणार आहे, पण ते वर्ष कमी न होण्यासाठी, आपल्या लोकांमध्ये नावलौकिक राहण्यासाठी आपण आपल्या वाढदिवसा दिवशी किंवा आपल्या जन्मदिवसा दिवशी आपण काय करतो याच्या माध्यमातून लोकांमध्ये कुठला आपला जे काय आपण काय करतोय हे लोकांमध्ये काय प्रचार जातोय आणि लोकांमध्ये लोक लोक म्हणजे जे नागरिक आहेत ते नागरिक काय समजतात याच्यावर आपलं आपलं जे काय आयुष्य आहे किंवा आपलं आपण जे दैनंदिन आयुष्य जगतो ते त्याच्यावर अवलंबून असतं. आणि तेच आयुष्य जगत असताना आमच्या ॲडव्होकेट वहिनी असतील यांनी बऱ्याच म्हणजे त्यांच्या त्यांचा जो काही व्यवसाय आहे वकिलीचा व्यवसायातून बऱ्याच काही गोरगरिबांना अडचणीच्या वेळी त्यांना मदत केलेली आहे. बरेच काही असे आपल्या इथले हे असतात, बऱ्याच जणांकडून काही चुका होतात, भांडण होतात, तंटे होतात, कुणाचे घरगुती मॅटर असतात, त्या मॅटरमध्ये सुद्धा बऱ्याच जणांच्या तोंडून मी नाव ऐकत असतो की हे काम करण्याचं कार्यसुद्धा त्यांच्या त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचे त्यांचे मिस्टर सुद्धा माझे मित्र, ते सुद्धा ग्रामसेवक, आता ह्या जनसेवक ते ग्रामसेवक.